हे बघा पाणी बघा कसं भरपूर पाणी येतंय.
नऊ साडेनऊ वाजले, सात वाजेपर्यंत इथं आम्ही पाण्यासाठी थांबलो.
पाण्याचं काय टेन्शन नाही आपल्या इथं. बघा आहे का पाणी भरपूर?
भरपूर आहे, शेताला पण देता येईल.
हम्म पाण्याचं काहीच टेन्शन नाही, मोठं येतं बघा पाणी. अजून इकडचं जरा करायचंय.
उलटी त्यांना सांगा आंघोळ्याला आमची दिवस जावा, भरपूर पाणी.
हा <laughs> हा येत जाऊ आंघोळीला आमच्या इथं. आमच्या इथं पाण्याचा काय त्रास. चला मग पाण्याचा पाणी विकायचा धंदा करते मी आता, है का नाही? एका दिवसाला दोन तीन ट्रॅक्टर विकून मोकळं, है का नाही?
विकायची काय धंदा करायचा? इथंच पॉईंट टाकायचा फिल्टरचा, दुकान टाकण्यापेक्षा फिल्टरचा पॉईंट टाकायचा.
हा ते मला माहित. हा
दहा रुपयाला वीस रुपयाला बाटली देतात, त्या बाटल्या असतात ना.
हा ना, आता ते घरपोच द्यावं लागतंय हो पाणी.
घरपोच नाही, इथं राहणार आसपासचे न्यायला येते.
हम्म एवढं कुठं घरपोच केलं तरी चालतंय. चला तसलं काही करणार नाही, उगाच मस्करी करत होते मी.
ऐका तिथे पाणी चांगलं
आता बघा इथं संडास बसवायचे आहे खड्ड्यात. अयो खड्डा मातीवर चढले मी. अयो अयो केवढा मोठा खड्डा खोदला.
काढू का नाही तर मग डीक मी मी काढू का?
हा बोलवा ना, फोन करा
त्या डीक काढला नाही ना, काय करणार ते?
तुम्ही, फोन करा ते काढतात. बघा टाकी घेऊन आलेला आहेत टेम्पो मध्ये.
टेम्पो पण झाले.
हे बघा खड्डा पाठीमागे माझ्या त्या साईडला तुम्हाला तर माहितीच आहे. हे बघा इकडे लय कोंबड्या आरळत आता. आता सकाळी उठवायचं म्हणलं की कोंबड्याच उठवतील आता.
हो.
आता कोंबड्या आणि मी चहा आणलाय
मस्त
आणि मी बिस्किट खाते.
बिस्किट खायला लागले टाइमपासला, चहा पिले आणि बिस्किट खाते आता. हम्म सारखं कोण ना कोण येतंय, कोण ना कोण येतंय. आपण इथं नवीनच आहे बरं का राहायला, अजून राहायला पण आलो नाही. <laughs>
पाणीवाले आले होते ना,
हा पाणी आलं होतं तरी भरपूर लोकांची ओळख झाली.
मग गेले लगेच गेले का?
हा हम्म ते कांदा का काढायला बायांना लावल्यात ना शेतात, त्यांना सुट्टी करायची ना, पैसे द्यायचे म्हणले जातो मग.
हा हा पैसे हजेरी द्यायचे.
हम्म लोकांचे राहायला आल्यावर ओळख होती, आपण बिन राहताच एवढी ओळख झाली की काय सांगावं आता. बघा, भरपूर लोकांसंग ओळख झाली.
मला पण ते अर्ध.
हम्म. चला.
आम्ही मिक्स भाजी घ्यायला आले चंदनगरच्या मार्केटात, पण मिक्स भाजी दिसत नाही. इथं आलं ना धुळलं असतं, खोकलाच लागतो.